हाय हॅलो नमस्कार, मी DIPALI SAPKAL स्वागत करते मी माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व नक्की सांगा कमेंटमध्ये. चला तर करूया नवीन दिवसाची नवीन सुरुवात. आणि हे संध्याकाळचं रुटीन आहे माझं. आणि 4-5 वाजले होते आणि वातावरण बघा एकदम खराब झालं होतं जम्मूमध्ये. अचानक असं एकदम वारं वगैरे सुटलेलं आणि आभाळ वगैरे ना पूर्ण काळवंडून आलं होतं. असं वाटतं आता पाऊस येतो की काय, खूप असं वातावरण खराब झालं होतं आणि गरमी पण भरपूर आहे इथं. म्हटलं चला पाऊस आला तर बरं होईल, थोडं ना गारवा होईल आणि छान वाटेल. पण पाऊस काय आला नाही, कारण वारं एवढं सुटलं होतं की वाऱ्यामुळं पाऊसच निघून गेला. आणि वातावरण तर झालं होतं पावसाचं, पण पाऊस काय आला नाही. चला तर बघूया आजचं रुटीन काय काय आहे. आणि त्याच्यानंतर आता चला घरातली कामं बघूया. आणि आता दुपारचं जेवण वगैरे केलं होतं, त्याच्यानंतर थोडा आराम केला आणि भांडी वगैरे क्लीन केली नव्हती, जेवण वगैरे बनवलेला गॅस वगैरे पण क्लीन नव्हता केला. म्हटलं नंतर आरामात करता येईल. आणि गरमी एवढी आहे ना, तर दुपारी जास्त काही काम करायलाच मन होत नाही. मस्त जेवण वगैरे झालं आणि आराम केला. चला म्हटलं आता पटपट सगळं क्लिनिंग करते आणि त्याच्यानंतर बाकीचे पण काय काय काम आहेत बघूया. चला तर करा ब्लॉग कंटिन्यू आणि बघा संध्याकाळचं रुटीन काय काय आहे. आणि भांडी वगैरे घासून झाली आणि मी विसरूनच गेलो होतो, कपडे पण खाली आहेत. त्याच्यानंतर लक्षात आलं चला कपडे वगैरे घेऊन येऊया. आणि वारं एवढं सुटलं होतं ना, कपडे सगळीकडे पडले होतीत. चला म्हटलं काय नाही, आता घेऊन आली मी, आता सगळी घडी वगैरे घालूया. आणि आता आजकाल गरमी आहे ना, तर हलक्या फुलके कंबल्स वगैरे पाहिजेत, जास्त जाड वगैरे कंबल उपयोगच नाही त्याचा. तर आता ही हलके असे बेडशीट वगैरे आहेत ना, ते सगळे धुतले होते. म्हटलं आता यूज करायला होतील. आणि थंडीमध्ये तर ह्या बेडशीटांचा वगैरे काहीच उपयोग होत नाही, कारण थंडी एवढी असते तर असले बेडशीट वगैरे हांतरले ना आणखी जास्त थंडी वाजायची. तर आता हे सगळ्या गोष्टी गरमीमध्ये यूज होतील. आणि आता बरेच दिवस झालं, मला वाटतं 5-6 महिने झालं जास्त यूज न केल्यामुळं ना असं वास आल्यासारखं येतो. तर म्हटलं चला नुसतं पाण्यातनं वगैरे काढून घेतलं, छान उन्हामध्ये सुकवलं. सकाळपासून कडक ऊन होतं, पण दुपारनंतर अचानक आभाळ येतं आहे आणि पाऊस येतो आहे. आणि बाकी सगळे कपडे वगैरे आहेत ना, आता सगळं घड्या घालून घेते. चला तर आवरते, नंतर बोलते.
आणि इथं माझं अजून कपड्या वगैरे घड्या घड्या घालायचं काम चालूच आहे. तोपर्यंत ना अर्णव त्याची पेंटिंग दाखवायला आला. खूप सुंदर पेंटिंग बनवली. मी म्हटलं चला तुमच्यावर शेअर करते. आणि त्याला आजकाल सुट्टी आहे, गरमीच्या आता सुट्ट्या लागल्यात 1 तारखेपासून, तर त्याला बोर होऊन जाते, काय करायचं. तर मी म्हटलं तुझ्या आवडीची पेंटिंग्स वगैरे बनव, त्यांना छान कलर वगैरे कर, त्याला पण थोडंच टाइम म्हणजे जाते आणि छान वाटतं त्याला पेंटिंग करायला. चला तर तुम्हाला पण मी दाखवते. त्याने खूप सुंदर पेंटिंग केल्यात, कार्टून वगैरे बनवल्यात, जे ते टीव्हीला कार्टून्स वगैरे बघतात ना त्यातलेच काही पेंटिंग्स बनवल्यात. चला तर बघूया. आणि चला मग बघूया आपण अर्णवचेच पेंटिंग. ह्याला अजून कलर द्यायचा राहिलाय, बाकीचे दाखवूया. आणि हा बघा शिनचान, <laughs> किती छान बनवलंय, क्यूट दिसतंय. आणि हे शिनचान आहे. आणि हे कार्टून ना खूप बघतात आमचे, म्हणजे दोघं पण, अर्णवला आणि कुणाला खूपच आवडतं. त्याच्यानंतर हे काय रे बाबू?
Angry
angry birds. छोटे छोटे एकदम क्यूट क्यूट बनवल्यात कार्टून्स, मस्त वाटत.
है और ये पिग्स है.
हां, मस्त वाटतात. आणि हा ओगी.
Oggy and cockroaches.
Oggy and cockroaches. तर मुलांना ना जे ते कार्टून्स वगैरे, हां, पेपा पिग. आणि मुलांचं कसं असतं, ते कार्टून्स वगैरे जे बघतात ना त्यांचंच त्यांना पेंटिंग वगैरे काढायला सांगितलं ना खूप एक्सायटिंग असते आणि खूप आवडीनं काढतात. तर मी म्हटलं चला ह्यावेळेस तुम्ही तुमचे कार्टूनमधले काय काय कॅरेक्टर काढा. आणि हे बघा, हे पण किती क्यूट आहेत आणि किती छान काढल्यात. छोटे छोटे हात, डोळे, मस्त झाले.
पेन्सिल.
हां बघा, एवढी पेंटिंग काढल्यात आणि मी पण बघितली नव्हती. मी डायरेक्ट आता तुम्हाला व्हिडिओ दाखवत आहे ना तेव्हाच मी दाखवत आहे.
पेन्सिल करायचं
तर खूप छान आणि खूप क्यूट बनवले माझ्या सोनूनं. आणि हा म्हणजे हे सगळे पेंटिंग ना त्यानं आजच्या दिवशीच बनवल्यात आणि कलर पण एका दिवसातच त्यानं केले. खूप छान बाळा, असेच रोज रोज ना वेगवेगळ्या प्रकारचे पेंटिंग बनव, तुला मग आवड पण राहील आणि कसं जास्त कंटाळा येणार नाही. मी म्हटलं त्याला थोड्या दिवस ना तू पेंटिंग बनव, तुझ्या आवडीच्या गोष्टी कर. एकदा परत अभ्यासाला सुरुवात झाली ना परत मग ह्या सगळ्या गोष्टी करता येत नाही. आणि असं तर वर्षभर पूर्ण अभ्यासच राहतो मुलांना, तर ह्या सगळ्या गोष्टी करायला आता त्याला टाईम आहे. उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये काय ना काय तर करू शकतो. छान, गुड. आणि घरातली ना संध्याकाळची काय काय कामं होती ती सगळे आवरले आहेत. चला म्हटलं आता संध्याकाळच्या स्वयंपाकाचं बघूया काय बनवायचं आहे.
आणि आज मला मुलांना बड्डेला जायचं होतं. फौजींचं काही म्हणजे फौजी येतात की नाही माहीत नाही, कारण फौजींची ड्युटी अशी असते की त्यांना टायमात यायला मिळेल की नाही. चला म्हटलं काय तर आता हलकं फुलकंच खाया म्हणजे जेवण वगैरे बनवूया. आम्ही तर तिकडूनच खाऊन येणार आहे. आणि फौजींना विचारलं तर फौजी म्हटले मला पण जास्त काही नको, भात मसाले भात वगैरे बनव. तर घरामध्ये होत्या ना थोड्या सगळ्या थोड्या थोड्या भाज्या घेतल्या आहेत आणि छान आता मटर पुलाव वगैरे बनवून घेते. आणि त्याच्यामध्ये माझ्याकडे बघा गाजर, शिमला मिर्च, बटाटा आणि मटरच्या शेंगा एवढेच होते. तर आहे ते यूज करून छान असा म्हणजे मसाले भात वगैरे बनवायचा आहे. आणि जरी आम्ही तिकडून आलो, जर भूक वगैरे असले थोडाफार आम्ही पण खाऊन घेईन. अशाच प्रकारे मी मसाले भात बनवते आणि एकदम सोप्या पद्धती आहे आणि टेस्टी पण लागतो. चला आता सगळ्या भाज्या वगैरे निवडून घेते आणि त्याच्यानंतर बोलते. आणि त्याच्यानंतर ना सगळ्या भाज्या वगैरे निवडून झाल्या. चला म्हटलं लगेच भाताला फोडणी देऊया. आणि मसाले भात बनवायचा ना एकदम सोपी पद्धत आहे, जास्त काही म्हणजे मसाले न वापरता छान होतो हा भात. ज्या तुमच्याजवळ भाज्या आहेत ना त्यातल्या थोड्या थोड्या सगळ्या भाज्या घ्यायच्या. आणि मी 1-1.5 वाटी तांदूळ घेतलं होतं. थोडंसं तेल किंवा तूप टाकून त्या टाकायचं कुकरमध्ये. त्याच्यानंतर जिरं, मोहरी आणि जे गरम मसाले असतात ना, दालचिनी, लवंग, फुलासारखं मोठा एलदोडा, हे सगळं तेलामध्ये फोडणी द्यायचं आणि थोडंसं जिरं मोहरी टाकायचं आणि ते छान भाजलं ना आलं लसूण पण टाकून घेऊया. आणि आलं लसूण वगैरे हे सगळं भाजलं ना, जे मिरच्या आहेत हिरव्या मिरच्या त्या पण टाकून घ्यायच्या, कांदा वगैरे टाकून घ्यायचा. आणि हे कांदा मिरच्या वगैरे सगळं भाजून झालं, त्याच्यानंतर ज्या भाज्या आहेत ना त्या पण तेलामध्ये थोड्याशा फ्राय करून घ्यायच्या. आणि त्याच्यानंतर आपला तांदूळ आहे हा टाकायचा. तांदूळ पण थोडासा गरम असा फ्राय करून घ्यायचा. आणि नंतर लास्टला लाल तिखट वगैरे आहे ना हे सगळं दह्यामध्ये मिक्स करायचं. लाल तिखट, आपला बिर्याणी मसाला, हळद पावडर, जिरा पावडर किंवा गरम मसाला काही असतील ना मसाले ते सगळे दह्यामध्ये फेटून घ्यायचे छान. आणि ते दही आहे ना ते सगळं त्या भाज्यांच्यामध्ये टाकायचं आणि पाणी वतायचं. उकळी आल्यानंतर मस्त असा टोपण लावून ठेवायचा. तर मस्त असा एकदम आपला छान भात बनतो. चला तर आता करा ब्लॉग कंटिन्यू बघा, रेसिपी मी कसा कसा बनवला आहे फोडणीचा भात किंवा मसाले भात.
आणि त्याच्यानंतर ना कुकरमध्ये आपल्या भाज्या आहेत ना, त्या सगळ्या भाजत होत्या. भाज्या वगैरे पण तेलामध्ये छान अशा भाजून घ्यायच्या. आणि त्याच्यानंतर जे दही वगैरे फेटून ठेवले ना, त्याच्यामध्ये सगळे मसाले वगैरे टाकल्यात, ते पण टाकून घ्यायचं. आणि ते मसाले वगैरे ना सगळ्यात शेवटी टाकायचं, नाही तर जळून जातात. आणि हे सगळं भाजून घ्यायचं, नंतर लास्टला मसाले टाकायचे. आणि एकदम ना दरवाजाचा आवाज आला, म्हटलं कोण आलं म्हणून मी वाकून वाकून बघत होते. आणि गरमी आहे तर थोडं मध्ये आधी पाणी पिणं पण गरजेचं आहे, कारण गरमीमध्ये पाणी ना खूप गरजेचं आहे. सगळीकडे डॉक्टर्स वगैरे सगळे सांगतात पाणी वगैरे तुम्ही पीत जावा. आणि मला तर असं जास्त त्रास होतो, त्यामुळे मी थोडं काम साईडला ठेवून पाणी वगैरे पहिलं पितोय. आणि आता फौजी आले होते, फौजींचं काहीतरी काम होतं, थोडा वेळेस थांबले आणि लगेच निघून गेले. तर काहीतरी मला वाटतं ड्रेस वगैरे चेंज करायला आले होते फौजी. चला तर आता त्यांना चहा वगैरे पण बनवून देते आणि मी माझं एका साईडला भात वगैरे पण लावायचं चालू आहे. आवरूया पटपट. आणि आता ना आम्हाला बड्डेला जायचं आहे, तर आम्ही छान आता सगळे रेडी झालो आहे. इथं बघा मुलं छान, अर्णव पण छान, कुणालनं ही शेरवानी घातल्या. काय म्हटलं इथं आता कुठं जात बी नाही, आणून अशीच पडल्या, तर चला म्हटलं घाल आता. आणि टिक्का लावून घेतलाय कुंकवाचा आणि मी पण हा ड्रेस घातलाय छान असा, मी तयार झालो. आणि ते बाळाला ना गिफ्ट काय घेतले, चला मी दाखवते तुम्हाला.
चला
चला. आणि त्या बाळाला ना गिफ्ट देण्यासाठी हे आणलंय. हे असं स्कूलमध्ये म्हणजे उपयोगी पेंट वगैरे करण्यासाठी पेंटिंगचं सामान आहे सगळं. त्याच्यामध्ये पेंटिंग करण्यासाठी बुक आहे, सगळे sketch pen, pencil, scale, rubber ह्या सगळ्या गोष्टी आहेत, जेणेकरून त्याला पेंट वगैरे करायचं असला, काहीतरी चित्र वगैरे काढायचं असेल तर छान आता उपयोगी होईल. आणि फौजी घेऊन आले तर फौजींना त्याच्यावर म्हणजे रॅप करायला विसरून गेले, जो गिफ्ट पेपर लावतात ना. मी म्हटलं चला काही हरकत नाही, आता इथंच जायचं आपल्याला, जास्त काही लांब नाही. आपल्या समोर ज्या मराठी ताई राहतात ना त्यांच्या बाळाचा बड्डे आहे, तर जास्त काही लांब नाही जायचं, तर असंच घेऊन जाऊया. आणि छान आहे, मुलांना ना उपयोगी तरी पडेल, काय तर दिलं तर त्यांना उपयोगी पडायला पाहिजे. तर त्याच प्रकारे आहे छान असं गिफ्ट.
आणि चला आता सगळं घरातलं आवरलं आहे, आता जाऊया आपण बड्डे पार्टीला. आपला कुकर वगैरे पण बंद केला होता. आणि आता इथं मी सगळं गोष्टी बघत होतो, किचनमध्ये गॅस वगैरे बंद आहे का. त्याच्यानंतर ना फ्रीजमध्ये कुणालनं पण गिफ्ट घेतलं होतं कॅडबरी वगैरे, कारण त्याच्यात त्या दोघांची खूप अशी दोस्ती आहे. तर तो म्हटला होता मला कॅडबरी घेऊन ये तू गिफ्टमध्ये. तर फौजींना सांगितलं तर फौजी त्याच्यासाठी कॅडबरी पण घेऊन आले होते. आणि कुणालनं ना छान त्याला पेपरमध्ये रॅप वगैरे करून घेतलं. आणि बघा कुणाल किती खुश आहे, बड्डेला आला आहे त्याच्या दोस्ताच्या. तर मस्त असं आता कुणालनं पण गिफ्ट दिलं आणि मी पण. आणि आमच्या गिफ्टला ना पॅकिंग करायला फौजी विसरले पेपर घेऊन यायला, त्यामुळं काही गिफ्टला पॅक वगैरे केलं नाही. चला काही नाही, जवळच होतं, लगेच आम्ही घेऊन आलो. चला आता जाऊया, बघूया बड्डे कसा आहे, तयारी कशी केली आहे. आणि हा बघा बड्डे केक. आणि ह्या ताईने झुला बनवला होता घरामध्येच, किती सुंदर इथं डेकोरेशनसाठी ठेवलं होतं, एकदम मस्त दिसत होता. आणि केक वगैरे पण एकदम छान होता. आणि आता थोड्याच वेळात बड्डे पार्टी वगैरे सुरू होईल. आणि आता बड्डे सुरू झाला तर पहिल्यांदा आपल्या इथं कसं महाराष्ट्रामध्ये सर्व म्हणजे पाच बायका वगैरे त्या जो बड्डे बॉय आहे त्याला टीका वगैरे करतात. आणि हे आपल्या फक्त महाराष्ट्र राज्यामध्येच आहे, बाकींच्या UP, Bihar, बाकी बाकी ठिकाणी असले काही पद्धत नाही, टीका वगैरे करत नाहीत. तर मी आणि त्या मराठी ताईंनीच टीका केला. बाकी सर्वांना करा म्हटलं तर ते म्हणले आम्हाला काही माहीत नाही, आमच्या इकडं असं काही करत नाही. थोडं वेगळं वाटलं, कारण बड्डे आहे तर टीका वगैरे ओवाळायचं हे सगळं तर सगळीकडेच असेल असं वाटलं, पण असं नसतं, प्रत्येक राज्याच्या वेगवेगळ्या पद्धती. आणि आता इथं बघा लाईट वगैरे बंद करून छान आता बड्डे केक म्हणजे कट करायचं चालू आहे.
काय कट कर कर. Happy
चला तर मग.
Happy birthday dear Aryan, happy birthday to you.
आणि बड्डे वगैरे झाला, केक वगैरे कट करून झालं आणि लाईट पण गेली. चला म्हटलं काही नाही. आणि आता इथं ना आम्ही सर्वजण प्लेट वगैरे लावत होतो, कारण जे आपल्या घरी आले आहेत ना तर सर्वांना नाश्ता वगैरे द्यायचा आहे. आणि त्या मराठी ताई मी आम्ही दोघी मिळून चाललो होतं आमचं प्लेट वगैरे लावायचं. आणि दुसऱ्या एक मराठी ताई आहेत ना त्या गावी गेल्या होत्या, त्यांना आम्ही खूपच मिस केलं, कारण त्या असत्या ना तर आणखी थोडं आम्हाला हेल्प झाली असती. आणि आमच्या दोघींपेक्षा ना त्या ताई अशा म्हणजे खूप छान बोलतात वगैरे, जास्त म्हणजे असं बोलतात, बोलके आहेत जास्त, त्यामुळे आम्हाला त्यांची खूपच आठवण येत होती. चला म्हटलं काही नाही, आता गावाला गेले आहेत, येतील थोड्या दिवसांनं ते आपण.
चला आता आम्ही पटपट केक वगैरे कट करून घेतो आणि त्याच्यानंतर सर्वांना प्लेट्स वगैरे देतो. आणि स्नॅक्समध्ये केक, समोसा, नमकीन, चॉकलेट, बिस्किट, जिलेबी ह्या सगळ्या गोष्टी होत्या. खूप छान पार्टी होती. चला तर करा ब्लॉग कंटिन्यू. आणि आता इथं ना सर्वांना प्लेट्स वगैरे देऊन झाल्या आणि इथं मुलांचं एका साईडला चाललं होतं, एका साईडला सर्व मोठे आहेत ना ते सर्वजण बसले होते. छान सर्वजण नाश्ता वगैरे करत होते. आणि आता इथं ना सर्वजण घरी गेले होते आणि लास्टला मी आणि ताई राहिलो होतो. आम्ही दोघींनी अजून नाश्ता केला नव्हतो. आम्ही म्हटलं चला आरामात करूया, सर्वांना आधी सर्व करायचं. आणि आता इथं आमच्या दोघींचा छान नाश्ता वगैरे चालला आहे. तर आर्मी क्वार्टरमध्ये आम्ही अशा प्रकारे बड्डे वगैरे सेलिब्रेशन करतो. तुम्हाला बड्डे कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर छोट्याने खूप सगळं प्रेम करा, मोठ्याने खूप सगळा आशीर्वाद द्या. भेटूया अशाच नवीन नवीन ब्लॉगमध्ये. तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल धन्यवाद. Okay, bye. जय महाराष्ट्र.